नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी एस आर टी शेतकरी शिवहरा केदार. आज तुम्हाला मी तूर पिकाबद्दल काही माहिती देत आहे. आता हे जे बघा असेल यामध्ये तुम्हाला काय दिसतं, जिकडे तिकडे पूर्णपणे गवतच, पण यामध्ये तूर आहे. आणि या मला यामध्ये मी तणनाशक शिपत आहे, माझ्या पाठील ड्रम आहे. आणि विशेष म्हणजे आता ही जेवढं तण झालं आहे ना शेतकरी मित्रांनो, या तण मेलं की आपल्यापासून मायक्रोन्यूट्रन आणि एन पी के तयार करायचं, का जेणेकरून आपल्या जे जमीन सूक्ष्मजीवाणूची संख्या आणि मायक्रोन्यूट्रन तयार झाला की आपल्याला रासायनिक खत जास्त द्यायची गरज नाही. रासायनिक खताची किमती भरपूर वाढत चालल्या शेतकरी मित्रांनो, आणि रासायनिक खताची किमती वाढत चालल्या. आपल्याला काय करायचं आहे, गवतापासूनच गवत ते तण तणनाशक मारलं की गवत जमिनीला मुरलं की यापासून आपल्याला एन पी के म्हणजे मायक्रोन्यूट्रन तयार होतं आणि यामुळे आपल्या पिकाला आणखीन भरघोस असे उत्पन्न येते. तर आता यामध्ये एवढं गवत आहे की कुठलाही शेतकरी घाबरून जाईल, पण मी याला घाबरत नाही, कारण तणापासूनच आपल्याला बरंचसं काही शेतीमध्ये तण याचा जमिनीला मुरलं की त्यापासूनच आपल्याला बरंचसं खत तयार होतं. आपल्याला रासायनिक खत बाहेरून आणायची गरज नाही. आणि हा व्हिडिओ खास म्हणजे आपले एस आर टी शेतकरी शेतकऱ्यांसाठी बनवत आहे, कारण मागील एक चार पाच दिवसापूर्वी मला बरेच शेतकऱ्याचे फोन आले की भरपूर तण झाले, आता काय करावे, आता तण नियोजन करणं अवघड चालले. आता हे माझं तण बघा, हे माझं तण दाखवाय, हे माझं तण बघा, पूर्णपणे पूर्ण रान म्हणजे तण आहे, तणयुक्त आणि तूर त्यामध्ये दिसत नाही, तूर आहे तेवढी आणि तण आहे तेवढं. आणि विशेष म्हणजे काही भागामध्ये याला काँग्रेस, आमच्या भागामध्ये काँग्रेस, काही भागामध्ये याला गांजर गवत म्हणतात. बऱ्याच शेतकऱ्याचं असं म्हणणं आलं का मरत नाही, पण हे माझं तण फवारत असतानाच मागं घोरमडत आहे, तणनाशक फवारत असताना घोरमडत आहे. त्याप्रमाणे जर आपण शेतकरी मित्रांनो तण नियोजन केलं तर आपल्याला जमिनीमध्ये सूक्ष्मजीवाणू संख्या आणि मायक्रोन्यूट्रन एन पी के तयार होतात, आपल्याला बाहेरून जास्त खत आणायची गरज नाही. तर हा व्हिडिओ माझ्या खास शेतकरी एस आर टी जे ग्रुप आहेत माझे, त्या शेतकरी बांधवांसाठी बघा. तर मी एवढं तण असतानाही घाबरत नाही, कुठल्याही प्रकारे घाबरून जायचं नाही शेतकरी मित्रांनो. आपले एस आर टी शेतकरी बरेचसे घाबरले, मला काही शेतकऱ्यांचे फोनही आले, तर ते म्हणले एस आर टीमध्ये तण होते, तर नियोजन होत नाही, आपल्याला सोडायचं. तर घाबरून जाऊ नका शेतकरी मित्रांनो, तर नियोजन करायला शिका. अशा प्रकारे जर आपण तण नियोजन केलं तर हे बघा आता कटनोजल, मी याला हुडसुद्धा लावलं नाही, फक्त कटनोजल, आणि खूप वारा आहे. आणि आता हे बघा काँग्रेस हालत आहे, वार दाखवायला काँग्रेस हालते. आता वारा जरा थोडा कमी झाला, आज दिवसभर खूप वारा, त्या वारामध्ये मी कुठल्याही प्रकारे हुड न लावता फक्त कटनोजलनीचे हे बघा तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे, फवारणी कर सुरू करत आहे. हे बघा आता हे बघा ही तूर, तुरीला बघा राऊंड आणून पूर्णपणे ही ही तूर बघा आता शेतकरी मित्रांनो, ही तूरच बघा, तुरीला पूर्ण राऊंड हाणला आणि मी फवार फवारणी अशी कुठल्याही प्रकारे न घाबरता अगदी व्यवस्थितपणे, की जेणेकरून आपले एस आर टी शेतकऱ्यांना सगळ्यांना प्रोत्साहन मिळेल, त्याकरता मी हा व्हिडिओ बनवत आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे बघ ही तूर बघा, या तुरीला मी पूर्ण राऊंड हाणून पूर्ण तण ओळखलेला आहे. कुठल्याही प्रकारे नऊ ज आपलं सॉरी फक्त कट नोजल लावलं, हुड लावलंच नाही, कट नोजलनीच पूर्णपणे फवारणी करत आहे.
तर आपले एस आर टी बांधवांनी हा माझा व्हिडिओ बघावा आणि तणाला घाबरू नये. जय जवान जय किसान. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी एस आर टी शेतकरी शिवहरा केदार. आज तुम्हाला तूर पिकाबद्दल एस आर टी तूर याच्याबद्दल माहिती देणार आहे. तर या तूर पिकामध्ये शेतकरी मित्रांनो तण एवढं गवत होतं की एखाद्या पडीक क्षेत्रामध्ये एवढं गवत नसतं, एवढं गवत यामध्ये झालं. आणि माझी रोट जमीन असल्यामुळे मला लोक येता जाता सांगत की केदार बहुत तण भरपूर झालं, तण भरपूर झालंय, तर तण आता तू तुझ्या तुरी कामातून गेलं, तू तूर काबीज करू शकत नाही, कारण हे पारंपरिक शेतकऱ्यांना त्यातली एवढी माहिती नसते. तर मी काय केले, इथे आलो आणि तण एवढं झालं की शेतकरी मित्रांनो हे बघा, मी तुम्हाला आता जायला तण दाखवत आहे. हे काँग्रेस बघा, ज्याला काही भागामध्ये कांजर गवत म्हणतात, हे माझ्या कमरेच्या वर आले. हे बघा माझ्या कमरेच्या वर लागत आहे, ती काडीमुडी इथपर्यंत गा गाजर गवत लागत आहे. तर अशा प्रकारे एवढंच तण आणि एवढीच तूर. हे बघा तुरीची तणाची साय साईज एकच. तर कशा पद्धतीने मी तण कंट्रोल केला शेतकरी मित्रांनो, तर मी फक्त कटनोजर लावलो, हुडं सुद्धा लावलं नाही. आणि तुफान वारा होता, वारं भरपूर होतं, हवा भरपूर चाललेली होती, तरी मी रिस्क रिस्क घेतली आणि फक्त कटनोजल वापर केला, हुडंही लावलं नाही. आणि यामध्ये आता तुम्हाला हे बघा खाली दाखवा हा पूर्णपणे तण मेलेला आहे, हे बघा तण. आणि आता फक्त तुरी दिसत आहेत. हे बघा आपलं तुरीचं पीक आता फक्त आणि फक्त तुरी दिसत आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो जर आपण तर नियोजन केलं तर याचा आपल्याला फायदा काय होतो, एस आर टी शेतकऱ्यांना याचा फायदा असा होतो की ज्यावेळेस तुम्ही तण मारतात, तण ते जागेला कुजवतात, तर आपल्या जमिनीमध्ये एन पी के मायक्रोन्यूटन असे अतिशय खत कालांतराने पूर्ण कमी होऊन जाते आपल्या शेतीला. ऑटोमॅटिक खत आपण याच्यातच तयार करतो, त्यामुळे आपल्या शेतीला बाहेरून. आणि मी या तुरीला फक्त सिंगल सुपर फॉस्फेट पहिल्या वेळेस दिलं, एकदाच दिलं, परत याला कुठल्या प्रकारे खतही टाकलं नाही आणि वरून टाकून दिलं बेडवर. तर त्याप्रमाणे शेतकरी मित्रांनो अशा प्रमाणे जर आपण जर एस आर टीचे नियोजन केले तर आपल्याला कमी खर्चामध्ये उत्कृष्ट पीक येतं आणि आपली जमीन बलवान होते. बलवान म्हणजे काय की बेड न मोडता, मशागत न करता आपण यावर कुठलंही परत पीक दुसरं घेऊ शकतो. आणि वर्षानुवर्षे, ही काय एका वर्षाचं नसते, दहा बारा पंधरा वीस वर्षे असेच बेड ठेवून आपल्याला यामध्ये पिकं फेरपालट करत राहायचं, पिकं बदल करत राहायचं. याप्रमाणे जर शेतकरी मित्रांनो आपण जर शेती केली तर आपल्याला बाहेरून जास्त रासायनिक खत आणण्याची गरज नाही. यामध्ये ऑटोमॅटिक तुम्ही शेतीच तुम्हाला सांगेल की मला जास्त खत देऊ नका, माझं पीक ऑटोमॅटिक पीक चालेल. तर शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीने नियोजन करा. जय जवान जय किसान.